माझ्यासोबत जाणारच ना गड बघत, हाच तुमचा परतीचा मार्ग असणार आहे. आता आपण जाताना माहिती घेत जाऊ, तुम्ही येताना आरामात तुमचे फोटो काढू शकता. ही रायगडाची मागची बाजू आहे, बॅक साईड आहे. ज्या ट्रॉलीमध्ये बसून तुम्ही 4 मिनिटांमध्ये वरती पोहोचलात ना, हा रोपवे प्रायव्हेट आहे. 96 96मध्ये रोपवे झाले. आणि मग ज्या डोंगरावरती रोपवे आहे तोच कडा इतिहासामध्ये हिरकणीचा कडा. ऐकलं असेल तुम्ही हिरकणी, जी माता आपल्या लेकरासाठी उतरून खाली गेली ना, तो हा कडा होता. याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. पण याच महाराष्ट्राचे ते आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगडावरती मी तुमचं सहर्षी स्वागत करतो. तुम्ही रायगड किल्ला याच्या आधी कधी पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, पण आता तुम्ही हा रायगड पाहणार आहात. रायगडाची आपण सरासरी उंची पाहिलीत ना, तर समुद्र सपाटीपासून 2851 फीट तुम्ही आता उंचावरती आहे. जिथे तुम्ही तुमची गाडी पार्किंग केली तिथून या गडाची हाईट आहे 1375 फीट. किल्ला खूप मोठा आहे. हा रायगड तुम्हाला जर पूर्ण पाहायचा असेल तुम्हाला 2 दिवस इथे मुक्काम करावा लागेल. 1200 एकरमध्ये गड आहे आपला. 1200 एकर या गडाचा आपण जर हा वरचा परिसर पाहिला तर हा 100 एकर आहे. आणि हा 100 एकर रायगड तुम्हाला पाहायचं म्हटलं पूर्ण एक दिवस जातोय. पण त्याच्यामधला आत्ता महत्त्वाचा बाल्य किल्ला. आता बाल्य किल्ला हा किल्ल्यामध्ये किल्ला असतो, जो राजांचा किल्ला. आपल्या राजांच्या परवानगीशिवाय त्या काली या बाल्य किल्ल्यामध्ये कोणालाही प्रवेश नव्हता. पण तुम्ही 4 मिनिटांमध्ये वरती आलात ना आता या रोपवेच्या बाजूला इथेच खालच्या अंगाला एक छोटा आडवा डोंगर आहे, याला टच नाही, तो अलग आहे. तुम्ही जाताना परत त्या ट्रॉलीमध्ये बसणार आहात आणि ट्रॉली थोडी पुढे गेली की डाव्या हाताला पाहायचं, एक आडवा डोंगर दिसेल. आणि त्या डोंगराचं नाव पाहिलं तर त्याला आता म्हटलं जातं कोटल्याचा डोंगर. मग त्या डोंगरावरती इंग्रजांनी तोफा चढवल्या. 10 मे 1818मध्ये कर्नल फॉर्थल आणि मेजर हॉल हे दोघे इंग्रज होते, हे दोन्हीही ब्रिटिश होते. त्या दोघांनी त्या डोंगरावरती तोफा चढवून रायगडावरती अटॅक केला. 400 वर्षापूर्वी या गडाला 11 दिवस आग लागली होती. 11 दिवस. त्या काली रायगड पूर्ण पॅक होता, याच्यावरती छत होतं, सागाची लाकडं होती, त्याच्यावरती मातीची कबलं होती, याच्या आतमध्ये पैठणी कापडं होती, रेशमी कापडं बोलतो ना आपण, त्याच्यामध्ये ती मशाल होती. लाईट नव्हती ना. सध्या कल्पना करावी लागेल आपल्याला त्या काली आपला रायगड कसा असेल, कारण पूर्वी हा डोंगर होता, हा किल्ला नव्हता. या डोंगराचं नाव रायरीचा डोंगर. इतिहास वाचा तुम्ही आपला, इतिहासामध्ये रायगडाचे टोटल नावं 14 आहेत या गडाची. पण ज्यावेळी याला रायरी नावाने ओळखायचे ना, हा डोंगर ताब्यामध्ये होता आदिलशहाच्या. पण आदिलशहाने ताब्यामध्ये ठेवला मोऱ्यांच्या. नाव तुम्ही ऐकलं असेल, जावळीचे मोरे. प्रतापगड पाहिलाय का तुम्ही? दिसतो इथून. रायगडावरून 8 किल्ले दिसतात, 8. पण त्याच्यासाठी गडाचं हे वातावरण क्लिअर लागेल आपल्याला. तोरणा राजगड, मकरंदगड, सोनगड, मानगड, लिंगाणा, प्रतापगड असे रायगडावरून तुम्हाला 8 किल्ल्यांचं दर्शन होऊ शकतं.
या साईडला प्रतापगड येतोय. इथून प्रतापगडाचं अंतर 70 किलोमीटर आहे, फक्त गाडी मार्ग. मग त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून या रायगडाच्या उत्तरेपर्यंत तुम्ही आता वरती आलात ना, पण जेवढं तुम्ही येताना गडाच्या खालचं खोरं पाहिलं ना, याला 400 वर्षापूर्वी जावळीचं खोरं म्हटलं होतं. पूर्वी एक म्हण होती, तुम्हाला अस्वल समजते का?
हो हो.
अस्वल, त्या अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली ऊस सापडू शकते. 400 वर्षापूर्वी इथे खाली सोडलेला बलाढ्य हत्ती सापडणार नाही, एवढं दाट जंगल होतं. मग हे जावळीचे मोरे हे आदिलशहाकडे काम करायचे. मग त्या आदिलशहाने हा डोंगर ठेवला त्या मोऱ्याकडे, आणि त्या मोऱ्याने याचा वापर केला फक्त कैदी ठेवण्यासाठी. ही बांधकाम वगैरे काहीच नव्हती, फक्त हा डोंगर भाग होता.
डोंगर बाबा.
मग हा डोंगर त्या मोऱ्यांकडून जिंकून घेतला. 15 मे 1656 रायगड किल्ला जिंकला.
ठीक है, यहाँ से फ्रेम बन जाएगा ना.
56 ते 70, 14 वर्ष या रायगडाची बांधकामं चालू होती. म्हणजे 400 वर्षापूर्वी हा रायगड बांधायला 14 वर्ष लागली होती, आणि त्या लोकांना रायगड उद्ध्वस्त करा 11 दिवस लागले. पण 14 वर्षामध्ये काय बांधलं? 350 इमारती कोरल्या. या रायगडावरती 100 एकरामध्ये अशा 350 इमारती आहेत. 11 तलाव आहेत मोठी मोठी या डोंगरावर, 84 बारक्या टाक्या आहेत पाण्याच्या. तुम्ही 2 दिवसामध्ये काय पाहणार? 350 इमारती, 11 तलाव आणि 84 टाक्या. इथे प्रश्न पडतो ना, या 350 इमारती बांधायला 400 वर्षापूर्वी हा दगड कुठून आणला? तुम्ही 4 मिनिटामध्ये वरती आलात ना, तुम्ही आता या 100 पायऱ्या चढलात, आता बांधल्या 2007 मध्ये.
4 मिनट में आ गया वो, 4 साल में
मग गडाच्या फ्रंट साईडला अशा 2000 पायऱ्या आहेत. पूर्वी त्या पायऱ्या नव्हत्या, मग त्या मार्गे हा दगड इथे आणणं शक्य नव्हतं.
लोग भी बहुत स्मार्ट थे।
मग या गडावरती खड्डा खोदला, दगड काढले, गड बांधलं.
उस टाइम में लोग बनाते थे महाराजा के लिए, उनको मालूम।
जिथे खड्डा पडला ना तिथे भिंत बांधलं, पाणी जमा झालं, पाणी अडवा आणि पाणी जिरवा. आता याच्यामध्ये मटेरियल आहे गुळ, चुना आणि सिस. सिस म्हणजे लीड, म्हणून हे मजबूत आहे. तुम्ही रायगड पाहताय आता माझ्यासोबत, हे विटांचं बांधकाम पेशव्यांचं आहे, दगडी बांधकाम आपल्या राजांचं आहे.
हो. आपल्या राजांचं.
कारण ज्यांनी ज्यांनी हा रायगड किल्ला आपल्या ताब्यामध्ये घेतला त्याने गडाचा वापर आपल्या पद्धतीने केला.
केलं.
रायगडावरती 10 वर्षे आपले राजे होते, फक्त 10 वर्ष. 9 वर्षे शिवरायांचे सुपुत्र इथे संभाजी राजे होते. 1 वर्षच आपल्या संभाजीराजांच्या पत्नी होत्या, येसुबाई त्यांचं नाव. आणि मग या गडावरती सत्ता पेशव्यांची आली. म्हणजे 1733 रायगडावरती पेशवे आले. त्या लोकांनी राज्य केलं 1818 पर्यंत. सर्वात जास्त रायगडावर राज्य पेशव्यांनी केलं. त्याच्यानंतर खालून इंग्रजांनी अटॅक केला ना, 10 मे 1818 रायगड त्याने उद्ध्वस्त केलं. ज्याने रायगड 14 वर्षामध्ये बांधला त्यांचं नाव पाहिलं ना तर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हे आर्किटेक्ट होते आपल्या राजांचे 400 वर्षापूर्वी.
गड बांधायला पैसा दिला होता त्यांना, तो पैसा कमी पडला, त्याने परत नाही मागितला. जेवढं स्वतःचं होतं ना त्याने सर्व विकलं. ते इथे 14 वर्ष एका झोपड्यामध्ये थांबलेत, पण त्याने 14 वर्षामध्ये हा रायगड उभा केलाय. म्हणून त्यांचं नाव त्या काळी या रायगडावरती एका पायरीवरती कोरलेले. जिथे राजांचं नाव नाही ना आपल्या, तिथे कलाकाराची नावाची पाटी आहे. का कोरली, कशी कोरली आणि कुठं कोरली त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार. पण त्याच्या आधी ज्या गेटमध्ये आपण तुम्ही सर्वजण आतमध्ये आलो ना, आता याला म्हटलं गेलं मेना गेट. मेना समजतो तुम्हाला? पालखी समजते ना? मेना आणि पालखी दोन प्रकार. मेना बंदिस्त असतो, पालखी ओपन असते. कारण मेना हा फक्त स्त्रियांसाठी. शिवरायांना राण्या होत्या 8, आपल्या राजांना 8 राण्या होत्या. रायगडावरती इथे त्यांच्या 6 राण्या राहायच्या. तुम्ही ही आडवं भिंत पाहताय ना, याच्या आतमध्ये 6 राण्यांची 6 घरे आहेत. आता तुम्ही एक पहा किंवा 6 पहा, सेम आहेत. यांना म्हटलं गेलं राणी बसत. त्या 6 राण्या मेन्यामध्ये बसायच्या. त्या काळी सूर्यास्त बघण्यासाठी या गेटचा वापर करायच्या, म्हणून त्याला मेना. मग इथे छत्रपतींच्या 6 राण्या राहायच्या, त्यांच्या 2 राण्या बाहेर होत्या. कारण पहिली राणी होती ती सहीबाई, आपल्या संभाजी राजांची आई. पण संभाजी राजांचं 2 वर्षाचं वय असताना सहीबाईंचं निधन झालं. राजगड पुण्यामध्ये मराठ्यांची पहिली राजधानी म्हणजे रायगड किल्ला आपल्या राजांच्या ताब्यामध्ये येण्याच्या आधी सहीबाई तिथे उभ झाल्या. आणि राजांची आई म्हणजे आपल्या राष्ट्रमाता जिजामाता, त्यांना त्यांच्या उतरत्या वयामध्ये रायगडाचं त्या कालचं हे वातावरण जमत नव्हतं. म्हणून तुम्ही आता सर्वांनी येताना गडाच्या पायथ्याला गाव पाहिलं असेल, पाचाड गाव. तिथे नवेकरामध्ये वाडा कोरला, वाड्यामध्ये आईला ठेवली, त्यांच्या सेवेसाठी एक राणी होती. 8 मधल्या शिवरायांच्या 2 राण्या बाहेर, बाकीच्या 6 राण्या इथे राहायच्या. 8 राण्या करण्याचं कारण राजकारण. गनिमी कावा, माणसं नव्हती आपल्या राजांकडे, होती पण कमी होती ना. मग पूर्वीचे नामवंत सरदार होते, त्यांच्या मुलीशी लग्न केलं. सोयीर संबंध वाढत गेलं ना, हे स्वराज्य वाढत गेलं. म्हणून शिवरायाने 8 राण्या केल्या. त्या अफजल खानाला 64 बायका होत्या, त्याने 64 बायका आपल्या हाताने मारल्या. आपल्या राजाने 8च केले. त्याच्यामधले एक राणी महल पाहूया, बाकी माहिती पुढे घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज. बघा, लक्ष द्या, हा एवढा मोठा एका राणीचे घर आहे. अशा रांगेमध्ये 6 घर आहेत. तुम्ही एक पहा किंवा 6 पहा, सेम आहे. हा पहिल्या राणीचा हॉल होता, पाठीमागं तिचा बेड, पलीकडे खिडकी होती, एसी नव्हते ना त्या खाली, आणि तिथं तिचं वॉशरूम होतं. आता इथे तुम्हाला 400 वर्षापूर्वीचं दगडामध्ये इंडियन टॉयलेट पाहायला भेटेल. आपण कमोड बोलतो ना, आपण बोलतो इंग्रजांनी आणलं, इंग्रजांनी आपलं पाहिलं, जाऊन ते बनवलं होतं. आपल्या राजांचं नाव इंग्रजांचं आहे. जे वरचं छत होतं ना त्याच्यावरती होतं.
छत या भिंतीवरती नव्हतं. या भिंती पाहता ना तुम्ही, ह्या संरक्षण भिंती आहेत, या उंचावरती आहे ना, हा मधला फेस ओपन होता आणि आतून कनेक्ट होते. पूर्वी 5 वाजले ना की रायगड कंपल्सरी शिवराय बंद करायचे. मग समोर दरवाजा बंद केला, आतून जायचं म्हटलं मग ते आतून कनेक्ट ठेवले होते. खालून जेव्हा तुम्हाला आजही तिथे 400 वर्षापूर्वीचं दगडामध्ये
अजून लोक हवा.